देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी आज त्र्यंबकेश्वराचे दर्शन घेतले. शाह यांच्यासाठी अहिल्या धरणाजवळ हेलिपॅड तयार करण्यात आले होते. येथून मंदिरापर्यंत सुरक्षा कॉरिडॉर तयार करण्यात आला होता. अमित शाह यांचे मंदिरात आगमन झाले त्यावेळी समवेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, आमदार सीमा हिरे, स्वप्नील शेलार आदी उपस्थित होते. संत निवृत्तीनाथ महाराज यात्रा सुरू आहे. दिंडीमधील वारकरी मंदिर प्रांगणात भजन कीर्तन करतायत. अमित शाह यांच्या दौऱ्यादरम्यान अर्धा तास दर्शनबारी थांबवण्यात आली होती. यावेळी लक्ष्मीकांत थेटे यांनी त्यांचे पौरोहित्य केले. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी सतीश दशपुत्रे, त्र्यंबकेश्वर.